सांग देवा काय झाला गुन्हार, परतून ये रे मन्या पुन्हार. सांग देवा काय झाला गुन्हार, परतून ये रे मन्या पुन्हार, परतून ये रे मन्या पुन्हार.
एक JCB, 2 pickup, 3 tractor, 3 Bolero, एक स्कॉर्पिओ, एक थार, 79 बुलेट, 150 मोटरसायकल, 100 तोळं सोनं आणि 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त रोख रक्कम. पण त्याच मन्याने आज जगाचा निरोप घेतलाय.
असा हा आपला मन्या 26 फेब्रुवारीला आपल्यातून निघून गेला एक मोठी धाव घेण्यासाठी.
मन्याने केवळ बक्षिसेच जिंकली नाहीत, तर अनेकांच्या मनावरही अधिराज्य गाजवलं. मन्याची एक झलक पाहायला घाटात गर्दी जमायची आणि मन्याची झुंज पाहून आपल्यासोबत आठवणी घेऊन जायची. मन्याने आपल्याबरोबर आपल्या धन्याचंही जगणं बदललं होतं. पण तोच मन्या सोडून गेल्यावर जावळेकर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
माणसाने माणसावर प्रेम केलेल्या अनेक घटना तुम्ही पाहताय, मात्र माणसाचं बैलावर असणारं प्रेम आणि मुक्या प्राण्यावर असणारं प्रेम या ठिकाणी पाहायला मिळतं. जवळेकर परिवारात वाढलेला हा मन्या आपल्यातून हरपलाय, मात्र या मन्याचा पूर्ण विधी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अंत्यसंस्कारापासून आज दसक्रिया विधी पार पडलाय, सगळे विधी या ठिकाणी पार पडलेत. मात्र मन्याला ज्या पद्धतीने सांभाळलाय, त्याचं कौतुक ज्या पद्धतीने आज प्रत्येकजण करत होता, त्याच्या आठवणी जाणून घेणार आहोत. घाटातल्या प्रत्येक आठवणी प्रत्येकाने सांगितल्या, मात्र गोठ्यातला मन्या कसा होता?
खऱ्या अर्थानं मगाशी सांगितल्याप्रमाणे मन्याला आमच्या नानाकडून 5 लिटर दूध, शेंगदाणा पेंड, पण मन्यानी स्वतः इतका आकडूपणाने राहायचा, स्वतः कधी घामेल्यात वाकून पेंड खाली नाही, हाताने पेंड भरवलेली, हाताने दूध पाजलेलं. बरं, आपण आपल्या मुलाला वयाच्या 5-7 वर्षापर्यंतच जपतो, नाही तर त्याला सांगतो तू घे, तुझं टोपल्यातून घे, खा, बस, उठ, दूध पे. पण आज 19 वर्ष झालं मन्याला, रातच्या 10 वाजू 11 वाजू फायनल होऊन इनाम वाटून जरी आलं, नाना गोठ्यावर जाणार, पाणी ठेवणार, पेंट खाली का स्वतः घेऊन चारणार, दूध प्यायला का स्वतः चारणार. आणि ज्या टायमाला मन्याला वैरण चारणार, जेव्हा मन्या बसल तेव्हाच नाना गांगल्या जाणार. अशी आठवणी आहेत मन्याच्या राहून राहून एक एक गोष्ट सांगण्यासारखी.
नक्कीच खूप आठवणी आहेत. मन्याने घाट गाजवला. आज प्रत्येक माणसाच्या मनात एक त्याचं आदर्श आहे. तुमच्या काय आठवणी आहेत?
मन्या एवढा आहे ना, आता महाराष्ट्रात एकही पब्लिकला म्हणजे बैल कनेक्ट नव्हता. प्रत्येक दिवशी त्याला इथं घरी भेटायला आहे ना 5, 50, 100 लोकांची 25 गाडी यायची, फोटो काढायला यायची. कधी त्यानं कोणावर धावला नाही, कधी कोणाला मारलं नाही. त्यामुळे त्याचं प्रेम सगळ्या महाराष्ट्रात पांगत गेलं. घाटात जरी आम्ही गेलो तर कमीत कमी 500 पोरं त्याचे फोटो काढत असतील. तर त्याचे सगळे गुण संपन्न होता. आणि आपण त्याच्याबरोबर बोललो नाही का त्याला राग यायचा. मी आलो तरी बोलायला लागायचं त्याच्याबरोबर.
आज आलिशान बंगल्यातून त्या गोठ्यात तुम्ही राहिलात.
नाही, आमचं एक वेगळं नातं होतं, त्यामुळं आम्हाला घरात करमत नसायचं, गोठ्यात असायचं.
भावना ताई, मला सांगा, शब्दात मांडता न येणार आहे, मात्र तुमचा भाऊ पैलवान होता, आज बैलाने ते स्वप्न साकार केलंय.
स्वप्न साकार केलं. त्याला आम्हाला एवढा अभिमान वाटतो ना त्याचा. हा आम्हाला नेहमी सांगायचा, मी पुण्याला असते, अगं बाई आपल्या बैलांनी ना 5 तालुक्यात नाही अख्ख्या तालुक्यामध्ये नाव केलं आपल्या भाऊचं, राजू शेठ जवळकर मोठा भाऊ आहे आमचं. तर पण त्यावेळेस तेवढं कळत नव्हतं हो आपल्याला. ज्यावेळेस ते एखादा माणूस गेल्यावर तशी कशी किंमत करते, तशी आज तो गेल्यावर मला किंमत कळली त्याची काय असते ते. आम्ही यायचो घाट्यात जायचं बघायचं एकत्र फॅमिलीसारखं यात्रेला, ह्याचे जो आनंद होता आता तो मला आपल्या सगळ्यांपेक्षा मला ह्याची काळजी वाटते एक बहीण म्हणून नाही का. कारण की अहो एवढं प्रेम आहे ना त्यांनी त्याच्या मुलांसाठी कधी काहीच केले नाही एवढं, पण सारखा जाणार त्याच्या डोक्याला असं चोळणार, एकामेकाचं काय त्यांचं कनेक्ट नाच. मला एक गोष्ट सांगायची का प्रत्येक माणूस काहीतरी कोणत्या तरी गोष्टीसाठी खास जन्माला येतो. तसं याचं लहानपणापासून शाळेत जायचं नाही पण बाळपटला बरोबर जाणार बैलगाड्याला. तर त्याची देवाने इतकी इच्छा पूर्ण केली का manya bail दिला त्याला प्रेमाचा. त्याच्यावर एवढं प्रेम केलं. आमची जी इच्छा होती आमच्या भावानी हिंद केसरी हो, ती इच्छा आमची मन्या बैलांनी पूर्ण केली.
खरं तर त्याचा पुतळाही साकारलाय तुमच्या या ठिकाणी.
साकार नाही.
पुतळा साकारताना त्याच्याकडे पाहिल्यानंतर काय वाटतं?
अहो सकाळी मी गेले पाया पडायला, एवढी गर्दी होती तिथं प्रमाणाच्या बाहेर. तर कालच माझ्या मुलांनी मला ते मोबाईलमध्ये दाखवलं, त्याचे ते डोळे बघून मी काल घरीच रडायला लागले, काही कशाला केलं हे. मुलगा म्हणला अगं नाना आता बघून बघून नाना मामा रोज रडत म्हणले तुम्ही सगळे निघून येताल. तर आज बघितलं आम्ही साक्षात गेलो, ते डोळे असे फक्त त्याला जीव नाही, पूर्ण पुतळा असा बनवलाय त्यांनी, काय कारागिरी आहे. मला त्यांची गाठ घ्यायची होती, त्यांचं अभिनंदन करायचं होतं, ते भेटले नाही मला. पण ते डोळे बघितले ना त्यांचे बोलके डोळे, त्या मण्या म्हणजे अप्रतिम, असं होणेच नाही परत, असा बैल होणे नाही, न भूतो ना भविष्य.
काळजी भावाची आहे पुढं.
खूप काळजी, खूप काळजी आहे. आता त्याला ह्यातून मी त्याला सावरलं पाहिजे, परमेश्वराने त्याला ताकद दिली पाहिजे का आपण आता सगळे निघून जाणार हो, पण ते एकटा राहणार. आणि त्यांनी ते बघितले ना प्रतिमा, ते डोळे बघितले ना, त्याचा जीव असा कासावीस होणार. ज्याला जात कळतं ना, ज्याचं जातं त्यालाच कळतं की आपल्यापेक्षा तो किती जवळ आहे हे आम्हाला माहिती आहे. आम्ही घरातली लोक आहेत, आम्ही येऊ पाहुणे येऊ रावळे येऊ, आपण आलो ना गावावरनं, बाळा कुठं गेला हाय गोठ्यावर, बाळा कुठं गेला हाय गोठ्यावर. पाहुणे रावळे नाही, त्याला ते गोठा सोडून काहीच नाही आयुष्यात कळलं. पण त्यांनी जेवढं प्रेम लावलं त्यांनी तेवढं नाव पण त्याला कमवून देऊन गेला. म्हणजे इमानदार किती आहे, माणसापेक्षा इमानदार जात असेल जनावर, जनावर म्हणू शकत नाही आपण त्याला. काहीतरी थोडीशी म्हणजे पुण्यात्मा थोडी काहीतरी चूक झाली म्हणून ती जनावराच्या जन्माला आला, नाही तर पुण्यात्मा होता तो काहीतरी. आणि तो चांगल्या ठिकाणी जाणार आणि मोठा काहीतरी खेळाडू होणार. बघा आता आपल्याला पुनर्जन्म नाही, आपल्याला आठवणी नाही त्याच्या, पण असा माझा आत्मा, मी धार्मिक आहे, आम्ही सगळे शंकराचे भक्त आहे, हा सारखा म्हणायचा हे महादेवाचे नंदी आहेत, तुम्ही तसं म्हणू नका. आपण कधी बोलायला गेला ना, अरे बाळा तू घरात बसत नाही, कधी दुकानात लक्ष नाही, नाही महादेवाचा नंदी म्हणायचा. एवढं प्रेम ते आज मला कळतंय. हे माणसं, हे पब्लिक, यांचं सगळं प्रेम बघून ना ह्यांनी काय कमवलंय आणि ह्याच्यामुळं काय नाव झालंय राजू शेठ जवळकरांचं, हे आज मला आज कळतंय आज.
नक्कीच <clears throat> ह्या भावना ज्या आहेत या शब्दात मांडण्याच्या पलीकडच्या आहेत. मात्र ज्या बैलाने हे प्रेम दिलं, त्याचा जिव्हाळा दिला, मैदानात घाट गाजवले, मात्र पुढच्या काळात हा कुठला तरी जन्म घेऊन आणि खेळाडू वृत्तीतच येईल अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात आल्या. Rohidas Gadge, Saam TV news, Rajgurunagar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू